तुम्हालाही वजन कमी करायचे पण भाकरी कोणती खावं कळत नाही, तर आजची रेसिपी स्पेशल तुमच्यासाठी. ही भाकरी कंटिन्यू महिनाभर तुम्ही खाल्ली ना तर तुमचं दहा किलोपर्यंत वजन नक्कीच कमी होणार, ही माझी गॅरंटी आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजची ही रेसिपी पाहून घेऊया. तर भाकरी आपण कशापासून बनवणार आहोत, तर इथं मी घेतलेलं आहे एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि एक वाटी मी घेतलेलं आहे बाजरीचं पीठ. आता तुम्ही तर म्हणता ह्या भाकरीमध्ये वेगळं तर काहीच नाही, नॉर्मल आपल्या घरातलेच पीठ आहेत. पण काय असतं ना, आपल्याला नॉर्मल घरातल्या पिठाचीच किंमत काही माहीत नसती. ज्वारी, बाजरी आणि बेसन पिठाची भाकरी जर तुम्ही मिक्स करून खाल्ली ना तर तुमचं वेट लॉस एकदम झटपट होतं. कारण बाजरी आणि ज्वारीमध्ये खूप सारं फायबर असते, प्रोटीन असते, मॅग्नेशियम असते, फॉस्फरस असते, आयर्न असते आणि अँटीऑक्सिडंट खूप सारे असतात आणि बेसन पिठामध्ये प्रोटीन असते. तर तुम्ही बाहेर विकत घ्यायला गेलात तरी हे पीठ तुम्हाला भेटणार नाही, जे घरच्या घरी तुम्ही इतकं भारी आणि हेल्दी पीठ तुमच्यासाठी बनवून तयार करता. तर हे तिन्ही पिठाची मिक्स भाकरी आपल्याला बनवायची आहे. अगोदर आपण तीन पीठ मिक्स करून घेणार आहोत आणि बाजरी आणि ज्वारीमध्ये खूप सारे अँटीऑक्सिडंट असतात आणि ज्वारी जी आहे ती आपल्या पोटातली चरबी कमी करायला खूप मदत करते. आणि ज्वारीचं पीठ आहे म्हणजे ज्वारी जी असते ती पचायला देखील खूप सोपी असते आणि ह्या तिन्ही पिठाचं कॉम्बिनेशन तर एकच नंबर आहे. तर पीठ मिक्स करून घेतल्यानंतर नॉर्मल जसं आपण भाकरीला पीठ मळून घेतो त्या पद्धतीने आपल्याला एकत्र पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर एक एक भाकर थापून घ्यायची असली तरी तुम्ही घेऊ शकता, पण इथं मी थापून भाकरी करणार नाही, फुलके बनवणार आहे. तर पीठ ताटात टाकून घेतलेलं आहे. आता पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडंसं चिमूटभर काहीतरी मीठ टाकायचं आहे, म्हणजे भाकरीला ना टेस्ट आणि चव छान येते. तर थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. काय होतं, आपण नवीनच वेट लॉस जर्नी सुरू केलेली असते आणि नेमकं आपल्याला कळतच नाही कोणत्या गोष्टी खायच्यात कोणत्या गोष्टी नको आहेत. नॉर्मली आपलं महाराष्ट्रीयन खानपिन एकदम भारी आहे. ज्वारी, बाजरी, नाचणी या प्रकारच्या भाकरी हमा आपल्या घरी हमेशा कधी ना म्हणजे हप्त्यातून एक दोन वेळेस तर बनत्यातच बनत्यात. पण ज्यावेळेस तुम्हाला वेट लॉस रेसिपी करायची, वेट लॉसची जर्नी तुम्ही सुरू केलेली आहे त्यावेळेस तुम्ही आवर्जून ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा सगळ्यात भारी ऑप्शन म्हणजे या पद्धतीने मिक्स करून भाकरी बनवणे. यात जर तुम्ही नाचणी जरी ॲड केली ना तरी चालेल. तर नॉर्मली जसं आपण फुलके बनवतो ना छोटी छोटी लाटी घेऊन, तशा प्रकारे इथं मी फुलका लाटून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाकरी थापून देखील बनवू शकता.
तर छान असा आपला फुलका इथं लाटून तयार झालेला आहे. तर तोपर्यंत गॅसवर तवा देखील गरम झालेला आहे. आता तव्यावर आपण फुलका टाकून घेऊ आणि छान नॉर्मली जशी आपण भाकरी फुलका भाजून घेतो तसंच भाजून घ्यायचं आहे. आता या भा आता या भाकरीसोबत तुम्हाला काय खायचं, नॉर्म तुम्ही जर डाएटवर असताल तर तुम्ही मिक्स व्हेजिटेबल भाजी बनवू शकता. थोडंसं तेल टाकून मस्त अशी सुकी भाजी बनवायची, नाहीतर हलकं पाणी टाकून बनवली तरी जमते, नाहीतर साधी सिंपल मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसुराची डाळ, तुम्हाला हवं ती डाळ बनवायची. झटपट ब डाळीसोबत ही भाकरी खायला खूप जास्त टेस्टी लागते. एक वाटी डाळ आणि दोन या पद्धतीचे फुलके एक वेळेला खाल्ले ना तर मस्त पोट भरतं, दिवसभर भूक लागत नाही आणि तुम्ही डाएट करता हेही जाणवत नाही. अशी मस्त भाकरी आहे आणि वेट लॉस करायला देखील खूप जास्त मदत करते. दोन वेळेला या पद्धतीची जर तुम्ही भाकरी खाल्ली तर तुमचं शंभर टक्के वजन कमी होणार म्हणजे होणारच. तर तर बाकीच्या भाकरी देखील मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे, म्हणजेच फुलके. जेव्हा कधी आपण डाएट करतो ना त्यावेळेस डाएटमध्ये नेहमी आपण हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे. जेवण क जेवण ज्यावेळेस सुरू करतो ना जेवायला त्यावेळेस आपल्या जेवणात एक प्लेट भा एक प्लेट भरून सलाद पाहिजे, ज्याच्यामध्ये ककडी, टोमॅटो, कांदा, गाजर या पद्धतीच्या भाज्या असाव्यात असाव्यात. म्हणजे जेवण करायच्या अगोदर तुम्ही एक प्लेट पा हिरव्या भाज्या खा आणि सलाद खा, तर तुम्हाला वेट लॉसमध्ये अनेक जास्त मदत होणार आहे. ही भाकरी खायच्या अगोदर नक्की तुम्ही एक प्लेट भरून सलाद खायचं आणि नंतर या पद्धतीच्या दोन भाकरी आणि कोणतीही भाजी घेतली तरी चालेल. आता सध्या मटरचा सीझन आहे तर आमच्या घरी मी मटरची भाजी बनवली आहे. कमीत कमी तेलात भाजी बनवायची आहे आणि नॉर्मल मसाले टाकून बनवायचे आहे आणि या पद्धतीचं जेवण सकाळ संध्याकाळ घ्यायचं आहे आणि सोबतच एक सलादची प्लेट हवी. बघा तुमचं वजन कसं कमी होत नाही, एकदम झटपट वजन कमी होणार म्हणजे होणारच. नाहीतर सरळ सोपा उपाय, दही ताक जर तुम्हाला आवडत असेल तर भाजी खायची नसलं तर अर्धी वाटी दही घेऊ शकता किंवा मस्त एक वाटी दीड वाटी ताक घ्यायचं आणि ताकामध्ये चुरून भाकरी खायची. हे देखील वेट लॉसमध्ये खूप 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 भारी रेसिपी आहे. मी खूप वेळेस ट्राय केलेली आहे. आता ज्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे त्या सर्व मी ट्रायल केलेल्या आहेत आणि मस्त मला रिझल्ट भेटलेले आहेत, म्हणूनच मी तुमच्यासोबत ह्या सर्व रेसिपी शेअर करत आहे. तुम्हाला भाकरीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.